आपण पाहतात Muktidata News channel. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी भवानीची यात्रा भरली. यात्रा अतिशय सुंदर अशी भरत असते. निसर्गरम्य वातावरणात असल्यामुळे ही यात्रा बहरून जाते. खेड्यापाड्यातील आणि शहरातील हजारो नागरिक या यात्रेमध्ये आपली हजेरी लावतात. दरवर्षीप्रमाणे भरलेल्या या यात्रेत ऐन यात्रेच्या वेळेतच पावसाने आपली हजेरी लावली आणि त्यामुळे सगळा यात्रेचा खोळंबा झाला. जनतेने आणलेले, व्यापाऱ्यांनी आणलेले खेळणे आणि इतर वस्तू विक्रीसाठी खाद्यपदार्थ असलेले सगळे काही झाकून ठेवावं लागले आणि यात्रेचा खोळंबा झाला. भरघोस यात्रा आणि भरघोस पाणी याचं मिश्रण या यात्रेमध्ये पाहायला यावर्षी मिळालं. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.